घटना घडली. एम एन एस कार्यकर्त्यांनी एका डान्स BAR वर हल्ला केला आणि हे सगळं RAJTHAKRE यांच्या भाषणानंतर काही तासातच झालं. व्हिडिओज व्हायरल झाले, MAHARSHTRAPOLITICS खळखळून उठले. तर झालं असं की शनिवारी रात्री PANVEL लोकल जवळील Night Riders नावाच्या डान्स BAR मध्ये अचानक असामान्य घटना घडली. मनसे कार्यकर्त्यांचा एक गट BAR वर धडकला आणि त्यांच्या विद्रोहाने BAR फोडण्यात आला. टेबल्स, खुर्च्या, बॉटल सगळं मोडून टाकण्यात आलं. घोषणाबाजी केली गेली की RAJTHAKRE जिंदाबाद आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिंदाबाद. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये हे सगळं दृश्य कॅप्चर झालं आणि हे सोशल मीडियावरती व्हायरल झालं. ही घटना RAJTHAKRE यांच्या भाषणानंतर काही तासात घडली. त्यांनी रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पार्टीच्या वर्धापन सोहळ्यात तीव्र टिप्पण्या केल्या. ते म्हणाले की रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे आणि आता अनऑथराइज्ड डान्स बार्स आणि नाईट क्लब्स वाढतायत, हे महाराष्ट्राला शोभत नाही. त्यांनी सतर्कतेचा इशारा दिला आणि सांस्कृतिक रक्षणाचं महत्त्व सांगितलं. राज ठाकरेंच्या भाषणानंतर काही तासांनी PANVELमधील Night Riders BAR वर मनसेची कारवाई झाली. पुणे मुंबई एक्सप्रेसवे जवळील या स्थानावर हे सर्व रात्री उशिरापर्यंत सुरू होते आणि मनसे कार्यकर्त्यांनी हातात काड्या घेऊन BAR फोडला. या घटनेचा रिस्पॉन्स म्हणून काही मनसे फंक्शनरी म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीत डान्स BAR साठी जागा नाही, PANVELमध्ये अशा अश्लील गोष्टी चालू देणार नाही. वकील आणि मेडिकल ऍक्टिव्हिस्ट संघटनामधून महाराष्ट्र डीजीपी कडे पत्र पाठवून एफ आय आर आणि नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट लागू करण्याची मागणी केली गेली आहे. एस सी मध्ये एक पी I L दाखल झाला आहे, ज्यात RAJTHAKRE आणि एम एन एस कार्यकर्त्यांवरती मॉब व्हायलन्स आणि हेट स्पीच आरोप आहेत. राज्य सरकारने आणि MUKHYAMANTRI देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली की प्रोटेस्ट करणं ठीक आहे, पण व्हायलन्स चालणार नाही, लॉ पेक्षा कोणीही मोठं नाही. एम एन एस गेल्या काही महिन्यांपासून जोरदार प्रोटेस्ट करतायत. मराठी ओनली बोर्ड्स लावा, नॉन मराठी वर्कर्सला कमी जॉब द्या, मराठी लोकांसाठी जमीन आणि जॉब्स प्रोटेक्ट करा. याचं उदाहरण म्हणजे डीमार्ट, बँक्स आणि सिक्युरिटी गार्ड्स जर मराठीमध्ये बोलले नाही तर एम एन एस वर्कर्सने ऍक्शन घेतलंय. काही ठिकाणी मारहाण सुद्धा झालीये. राज ठाकरेंचा मुख्य मुद्दा की आउटसाइडर्सला जमीन विकू नका, लोकल्सला हिस्सा मागा, ज्यामुळे मराठी राईट्स आणि प्राईड हे राखले जाऊ शकतील. विरोधी पक्षांनी एम एन एसचा आक्रमक वर्तन आणि राज ठाकरेंच्या भाषणाची तीव्र टीका केली आहे. या घटनेमुळे आगामी महाराष्ट्र पॉलिटिक्समध्ये कल्चरल आयडेंटिटी आणि लॉ एन्फोर्समेंट हे इश्यूज हीटेड डिबेट बनत आहे. PANVEL घटना फक्त एक BAR तोडफोड नाही, तर एक मोठा स्टेटमेंट आहे about Marathi pride, culture and political strategy. तर तुमचं मत काय? एम एन एस ही कारवाई योग्य आहे का, की कायद्याची सीमा ओलांडली आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला SUBSCRIBE करा.